ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
उडवलं. तुझ्याचसाठी उभा ठाकला समाज लढायला, तुझ्याचसाठी उभा ठाकला समाज लढायला, न्याय हक्कासाठी भावी पिढीसाठी लढाई उभारला, न्याय हक्कासाठी भावी पिढीसाठी लढाई उभारला, न्याय हक्कासाठी भावी पिढीसाठी लढाई उभारला. साळी माळी आगरी कोळी जात ही जुगारुनी, साळी माळी आगरी कोळी जात ही जुगारुनी, एकीचा आवाज बुलंद करा ओबीसी या नावानी, एकीचा आवाज बुलंद करा ओबीसी या नावानी, एकीच्या बळाची ताकद आता जगाला दावायला, एकीच्या बळाची ताकद आता जगाला दावायला, न्याय हक्कासाठी भावी पिढीसाठी लढाई उभारला, न्याय हक्कासाठी भावी पिढीसाठी लढाई उभारला. मोठ्याने. सत्ता, शिक्षण, व्यवसाय, नोकरी हातून निसटलं, सत्ता, शिक्षण, व्यवसाय, नोकरी हातून निसटलं, मालक असून चाकर बनला, भिकारी बनवलं, मालक असून चाकर बनला, भिकारी बनवलं. थांबू नको तू, बसू नको, आता लागल झुंजायला, थांबू नको तू, बसू नको, आता लागल झुंजायला, न्याय हक्कासाठी भावी पिढीसाठी लढाई उभारला, न्याय हक्कासाठी भावी पिढीसाठी लढाई उभारला, लढाई उभारला.
सरकार आई, चुनाव हुए, सरकार चुनी गई, मंत्री पद की.
गुटखा तंबाखू खाताय, कसं पचपच थुकताय, बीडी सिगरेट वडताय, धूर फक फक सोडताय. किती सांगू तुम्हाला मी बाई, तुमच्या डोक्यात शिरत नाही. गुटखा तंबाखू खाताना, सिगरेट वडताना लई मज्जा वाटत असेल, पर जेव्हा फुफ्फुसाला, घशाला आणि समद्या तोंडाला कॅन्सर होईल, तेव्हा मरणाशिवाय कोण बी जवळ असणार नाही बघा. माझा एक मानलेला भाऊ होता, लई सिगरेट वडायचा. रक्तदाब वाढला, हृदयविकाराचा झटका आला आणि गेला बिचारा तरुणपणीच. म्हणून हात जोडून इनवते, गुटखा, तंबाखू, सिगरेटचा नाद सोडा.
आई शपथ तुम्हाला सांगतो, गुटखा खाणार नाही.
देवा शपथ सबूत देतो, सिगरेट वडणार नाही.
गुटखा तंबाखू खाऊ नका, कर्करोगाला आमंत्रण देऊ नका.
ऑर्गॅनिक, एकही घटक केमिकलचा वापर केला नाही. ज्यावेळेस मी लागवड केली त्यावेळेस भरपूर प्रॉब्लेम आले. आज बरेच जण शेतकरी कुणाला अजूनही शेतकऱ्यांना गावाकडे म्हणजे आमच्या भागात भरपूर डाळिंब क्षेत्र आहे, डाळिंब क्षेत्र, द्राक्ष क्षेत्र, तिथं भरपूर म्हणजे केमिकलचा वापर करून तिथे शेतीचा नासाड झाला आहे आणि बऱ्याच कंपनी तिथं यायला लागल्या, पण तिथं लोकांना अजून बऱ्याच गोष्टी माहीत नाही की केमिकलमुळे लोकांना काय पुढे त्रास होतोय किंवा पुढे त्या वस्तू घेतलेल्या त्या होणाऱ्या लोकांना नुकसान अजून बऱ्याच लोकांना माहीत नाही. मग मी बरेच आमचे विद्यार्थी जे शिकलेले आहेत त्या तिथल्या लोकांना आम्ही बरेच व्हिजिट देतोय. मी माझी एक 400 झाडाची डाळिंब शेती आहे. आत्ताच म्हणजे 15 दिवसाच्या पाठीमागं मी डाळिंब पाठवली, झिरो रिसर्च माल, एकही घटक केमिकलचा नाही. आणि बरेच जण आता जवळजवळ माझ्या शेतीला जवळ एक 400-500 जणांनी व्हिजिट दिली. बाबा आजच्या जमान्यात केमिकल शेवट येतच नाही पीक, तू कसं काय आणलं? पण त्यांना मी दाखवून दिलं, जमिनीमध्ये आपल्या कर्ब संपलेला आहे, जीवाणू आपण मारून टाकलेला आहे, त्यामध्ये होणारे नुकसान. आज बरेच आमच्या भागात शेतकरी शिकलेले नाहीत, तिथं जरी दुकानला गेले तरी ते केमिकलचं औषध देतात, त्यांना अजून काही गोष्टी माहीत नाहीत आणि नुकसान भरपूर व्हायला लागले. त्यामुळे मी स्वतःच्या शेतीमध्ये एक नवीन सिंगल फोड पद्धत, डाळिंब एक व्हरायटी सिंगल फोड, जवळजवळ पहिल्यांदाच कुठलेही केमिकल न वापरता 300-300 400-400 सेटिंग केलं होतं मी. परत कमी करून 200-200 100-150 फळं ठेवले होते. आज माझ्या पहिल्या पिकामध्ये जवळजवळ 4 टन माल मी काढलेला आहे माझ्या शेतीमध्ये. आणि आज एका कंपनी, एक वैदिक कंपनी, आम्ही त्यांचं औषध घेत होतो, म्हणजे त्यांनी दिलं आम्हाला, आम्ही त्याचा वापर केला, म्हणजे ऑर्गॅनिक पूर्ण. युट्यूबला माझं मुलाखत आहे, कोणाला पाहायचं असलं तर पाहू शकता, मी लिंक पाठवतो तुम्हाला. आणि लागवडीपासून आणि जाऊस तर का काय काय नियोजन केलं तर ते मी त्यात मुलाखतीमध्ये दिलंय. म्हणजे आज जवळजवळ आमच्या शेतकरी, मी जर रविवारी सुट्टी दिवशी गावाला जातोय, एक 100-200 शेतकरी माझ्या शेतीला व्हिजिट देतात, कार्यक्रम असतो आमचा ऑर्गॅनिक केमिकल. बरेच लोक केमिकल केमिकल करत होते, ते आज ऑर्गॅनिककडे यायला लागले. बाबा तू काहीतरी केले नाही, काहीतरी शिकाय भेटले आम्हाला त्यातनं. मग त्यातून लोकांना आज कळायला लागले, बाबा कोणीतरी आहे रिसर्च करायला लागलाय की आपल्या शेतीमध्ये बदल होतोय, मग तू जो करतोय ना ते छान आहे, असंच करत जा. असेच मला बरेच तिथले शेतकरी येतात सांगतात. म्हणजे असं आमच्यात शेती करणार म्हणजे भरपूर जण आहेत, शिकलेला वर्ग कमी आहे. आणि मी जसं त्यात उतरलो शेतीमध्ये, शेतीची आवड आहे मला भरपूर. मी आता बरेच आता भाजीपाला याच्यावर बी प्रयोग करायला चालू आहे. कारण काय होतंय माहितीये का, आपण जर मार्केटमध्ये गेलो आज चांगलं दिसायसाठी किंवा क्वालिटी दिसायसाठी लोक आज जरी औषध मारलं तर ना ते ताजं दिसतंय, पण ते आपण आणून खातोय, पण इफेक्ट काय आपल्याला वाटत नाही, काय होईल काय नाही त्याच्यावर. आपण काय आता काही हुशार असतात ते धुवून खातात, पण ते त्यांना माहित नाही की त्या शेतकऱ्यांनी काय केलेलं असते, काय औषध मारलेलं असते. ऑर्गॅनिक आहे का केमिकल आपण अजिबात बघत नाही. आज लोकांना वयाच्या 35व्या 40व्या वर्षी बीपी शुगर काय येतोय, तर आपण केमिकल खातोय. ते अजिबात लोकांना माहित नाही, बाहेरच्या लोकांना पण. आज हळूहळू ग्रामीण भागामध्ये शेतीकडे परत वळायला लागले लोक. बीपी शुगर आज बघा आपल्या इथं गावाकडची लोक 80-80, 90-90, 100 वर्षे का जगत होते, त्यावेळेस केमिकल नव्हतं काही. पण आता बघताय तर 50व्या 60व्या वर्षी त्रास व्हायला चालू झाला, कुठं कॅन्सर हो, कुठं शुगर बीपी हा दिसून यायला लागलाय. माझं तर मत आहे तरुण बरेच शेतकऱ्यांचीच मुलं आहेत ह्यात बऱ्यापैकी, त्यांनी पण ऑर्गॅनिक शेतीकडे जरा वळलं पाहिजे, जेवढ्या काय गोष्टी माहिती असतात सांगता आलं पाहिजे. आणि स्वतः स्वतः पुरतं भले बाकीच नाही ऐकलं, आपण केलं तर दोन शेतकरी आपल्याकडेच आहे किंवा त्यांना सांगू शकतो की आपण असं करा तसं करा. एवढंच माझं मत आहे. Thank you.
Madam हलू नका तुम्ही.
भाकरी बनवणाऱ्या मॅडम इथेच आहेत हा? कुठे गेलेलं नाही.
माझ्याबरोबर सगळ्यांनी म्हणायचं, कारण आता आपण आवाहन करतोय उठा बोला उठा बोला. मी आता तुम्हाला गाण्यातून आवाहन करते सगळ्यांना, ठीक आहे? आणि टाळ्या वाजवायच्या. आता नाही, चालू झालं. आला रे आला रे आला रे ओबीसी राजा आला रे, आला रे आला रे आला रे ओबीसी राजा आला रे, आला रे, आला रे, आला रे, ओबीसी राजा आला रे. हक्काची लढाई लढण्या एकजुटीने कामाला लागा हो. हक्काची लढाई लढण्या एकजुटीने कामाला लागा हो. ओबीसी राजा जागा हो, आंदोलनाचा धागा हो. ओबीसी राजा जागा हो, म्हणा. ओबीसी राजा जागा हो, आंदोलनाचा धागा हो. अरे ओबीसी राजा जागा हो, आंदोलनाचा धागा हो. फेलोशिप आमच्या हक्काची, युवकांच्या भवितव्याची. फेलोशिप आमच्या हक्काची, युवकांच्या भवितव्याची. आमच्या कष्टाची, आमच्या मातीची, नवसंशोधन करण्याची. आमच्या कष्टाची, आमच्या मातीची, नवसंशोधन करण्याची. मतभेद सारे विसरून एकमेकांशी प्रेमाने वागा हो. मतभेद सारे विसरून एकमेकांशी प्रेमाने वागा हो. ओबीसी राजा जागा हो, आंदोलनाचा धागा हो. ओबीसी राजा जागा हो, आंदोलनाचा धागा हो. ओबीसी राजा आग आहे, फेलोशिप देणं भाग आहे. ओबीसी राजा आग आहे, फेलोशिप देणं भाग आहे. आम्ही शेतकरी, आम्ही कष्टकरी, दर्यावर करतो मासेमारी. आम्ही शेतकरी, आम्ही कष्टकरी, दर्यावर करतो मासेमारी. सारे मिळून संशोधक हो, सारे मिळून संशोधक हो, हक्क फेलोशिपचा मागा हो, हक्क फेलोशिपचा मागा हो. ओबीसी राजा जागा हो, आंदोलनाचा धागा हो. म्हणा, ओबीसी राजा जागा हो, आंदोलनाचा धागा हो. ओबीसी राजा जागा हो, आंदोलनाचा धागा हो. धन्यवाद. एल्गार पुकारला, उठ माझ्या भावा, ओबीसी बनवा. एल्गार पुकारला, न्याय हक्कासाठी भावी पिढीसाठी लढाई उभारला. न्याय हक्कासाठी भावी पिढीसाठी लढाई उभारला. न्याय हक्कासाठी भावी पिढीसाठी लढाई उभारला.
न्याय हक्कासाठी भावी पिढीसाठी लढाई उभारला.
कुणी हलावला फास तुला, तुझ्या हक्काला लाथाडलं. कुणी हलावला फास तुला, तुझ्या हक्काला लाथाडलं. नोकरी नाही, फेलोशिप नाही, न्यायानं बुडवलं. नोकरी.